हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम सिंपल पद्धतीची लसूणी पालक रेसिपी. ही लसूणी पालक एकदम भन्नाट अशी बनवून तयार होते, तसेच बनवायलाही अगदी सोपी आहे व एकदम सिंपल साहित्य वापरून ही लसूणी पालकची आपण भाजी तयार केलेली आहे व यावरती हा लसणाचा तडका एकदम भन्नाट असा लागतो. ही लसूणी पालकची भाजी भाकरी, चपाती, भात कशासोबतही एकदम भन्नाट अशी लागते. ही भाजी एकदम सोपी आहे बनवायला. चला तर मग आपण बनवूया आजची रेसिपी. लसूणी पालक तयार करण्यासाठी इथे मी एक जुडी पालक साफ करून दोन तीन वेळा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला आहे. एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, थोडासा लसूण ठेचून घेतला आहे, तसेच इथं थोडा लसूण मी चिरून घेतला आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धा वाटी शेंगदाणे व दोन चार चमचे तीळ घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर आपण कढईमध्ये हे शेंगदाणे भाजूया. एक दोन ते तीन मिनिटे हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे शेंगदाणे भाजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत. आता तीळसुद्धा आपल्याला एक दोन मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे व तीळ भाजलेले आहेत. मी गॅस बंद केलेला आहे. आता हे तीळ व शेंगदाणे आपण एखाद्या डिशमध्ये काढून घेऊया. आता हे भाजलेले तीळ व शेंगदाणे आपल्याला मिक्सरला बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडकल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटे हा कांदा आपण परतवून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटानंतर कांदा छान परतला आहे. यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. आता कांदा व लसूण लालसर रंग होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता कांदा व लसूण छान लालसर भाजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. ते एक दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊया. तर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. एक ते दीड चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला आपण एक मिनिटभर परतवून घेऊया.
तर इथे आपला मसाला छान परतवून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला पालक घालायचा आहे. पालक घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला व पालक व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आता इथे तुम्हाला पालक भरपूर दिसत असेल, परंतु थोड्या वेळाने हा पालक जसा शिजेल तसा कमी दिसतो. आता इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आता पालकला पाणी सुटलेलं आहे व पालकसुद्धा आता कमी दिसत आहे. आता हे सर्व मी व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. एक दोन मिनिटे पालक आपला शिजला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे व तीळ आपण जे भाजून वाटून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकायचं आहे. आता हे शेंगदाणे व तिळाचा जो कूट आहे तो आपण या भाजीमध्ये घालणार आहोत. यामुळे काय होतं, भाजीला छान दाटसरपणा येतो व टेस्टही खूप छान लागते. डाळीचं पीठ वापरायची अजिबात गरज नाही. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट व पालक छान असा मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता यामध्ये मी अगोदर अंदाजे एक वाटी पाणी घातलेलं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मला भाजी आणखी थोडीशी दाटसर वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी आणखी एक वाटी पाणी घालणार आहे. आपण यामध्ये शेंगदाण्याचं व तिळाचं कूट वापरलेलं आहे, त्यामुळे भाजी जास्त दाटसर होते. त्यामुळे अगोदर घालते वेळी एक दोन वाट्या पाणी घाला. भाजी शिजल्यानंतर ती छान दाटसर अशी बनवून तयार होते. आता इथे मी पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता यावरती एक ताट झाकून ही भाजी आपल्याला तीन ते चार मिनिटे शिजवून घ्यायची आहे. एक तीन ते चार मिनिटानंतर आता या भाजीवरील ताट काढून आपण पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता भाजी छान अशी शिजलेली आहे. या भाजीचा सुगंधही खूप छान येत आहे. अगदी सिंपल पद्धतीने ही लसूणी पालक आपली बनवून तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता भाजीला छान दाटसरपणा आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. ही आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण भाजीसाठी लागणारा तडका तयार करूया. तडका तयार करण्यासाठी इथे मी गॅसवरती तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये आपण जो लसूण बारीक चिरून घेतलेला आहे तो घालायचा आहे.
आता लसणाला छान गोल्डन रंग येईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटे लसूण आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता लसणाला छान गोल्डन रंग आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. बेडगी मिरची पावडर तिखट अजिबात नसते, फक्त कलर येतो त्याला. आता मी गॅस बंद केल्यानंतर बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. हा तडका आपला बनवून तयार झालेला आहे. मस्त गरमागरम लसूणी पालकची भाजी व यावरती हा लसूणाचा तडका एकदम भन्नाट असा लागतो. या भाजीचा सुगंध खूप सुंदर येत आहे. ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबतही खूप छान लागते. ही लसूणी पालकची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. ही एकदम सोप्या पद्धतीने मी लसूणी पालकची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला आजची ही लसूणी पालकची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.